हिळ्ळी शाळेच्या मैदानावर असलेली मेन विद्युत लाईन त्वरित हटवा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, हिळ्ळी ग्रामस्थांचा इशारा. अक्कलकोट तालुक्यातील हिळ्ळी येथील जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावरून विद्युत पुरवठा करणारी मेन लाईन गेल्याने मुलांना जीव मुठीत धरूनच शाळेच्या मैदानात वावरावे लागत आहे. या ठिकाणी एका पोलवरून दुसऱ्या पोलकडे जाणाऱ्या मेन लाईनचे अंतर हजार ते बाराशे फुटापर्यंत आहे. यामुळे मेन लाईनची तार एकदम खाली असल्याने शाळेच्या मैदानात खेळणाऱ्या मुलांना मुलांनाही तशी धोक्याची घंटाच वाजत असल्याचे दिसून येते. यासाठी विद्युत महामंडळाचे अधिकारी वेळीच लक्ष घालून ही मेन लाईन दुसरीकडे शिफ्ट करावी, अशी मागणी जिल्हा परिषद शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अप्पासाहेब गुब्ब्याड यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. जर ही मेन लाईन वेळीच दुसरीकडे शिफ्ट न केल्यास जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना घेऊन अक्कलकोट येथील विद्युत पुरवठा कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष तुकाराम पुजारी, शंकर शटगार, महादेव शटगार, सर्व पालक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तात्रय हिळ्ळी, दुधनी प्रतिनिधी, STAR NEWS SOLAPUR.
केलेला आहे. त्यांना किती दिवसाचा मुदत देणार हे शिफ्ट करण्यासाठी?
आता त्यांना आम्ही दोन तीन वेळा सांगितलेलं आहे, तरी पण त्याला कालावधी लागतो आहे. मेन लाईन असल्यामुळं काला कालावधी निश्चितपणे लागणार आहे. ते कालावधी त्यांना आम्ही एक पंधरा वीस दिवसात त्यांनी काहीतरी करून आम्हाला मार्ग काढून न्याय द्यावा, हीच आमची अपेक्षा आहे.
बघू शकता या ठिकाणी पालक शंकर शटगार यांनी देखील मा आपली मैदानावरून ही एम एस सी बीची मेन लाईन गेलेली आहे आणि विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळ होतोय असं तुम्हाला वाटत नाही का? जगदील मात्र शनिवार.
वाढतंय त्याचं काय नाही, आम्ही तोंडी सांगितलेलं आहे, तोंडी सांगितलेलं आहे त्याला, ते अजून ब बसलं नाही, बसविलं नाही.
हां जगदील हां
खांब हजार फूट आहे अंतर, वायरचं हजार फूट आहे, अजून बसवलेलं नाही.
हां
काय तर विद्यार्थ्याला झाला तर जबाबदारी कोण त्याचं?
मग तुम्ही किती वेळा ऑफिसला गेला आणि सांगितलं का? आणि आतापर्यंत अजून सुद्धा खांब बसवलेला नाही.
आम्ही
आता तुमचं पुढचं काय स्टेप असणार आहे?
माझं पुढचं म्हणजे सगळं विद्यार्थी आम्ही स्टाफ सगळं घेऊन ऑफिसला जाऊ, तिथं उपोषण बसवू.
बघू शकतो या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अप्पाशा गुब्ब्याड या ठिकाणी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. जर एम एस सी बी वाल्यानं या ऑफिस हे शाळेसमोरील गेलेली मेन लाईन ही जर मेन लाईन नाही काढली आणि खांब जर नाही बस.